नमस्कार. भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा अहमदपूरच्या वतीनं अहमदपूर विधानसभा क्षेत्रात नमो चषक दोन हजार चोवीस अर्थात क्रीडा व सांस्कृतिक महोत्सवाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. यामध्ये कबड्डी, क्रिकेट, व्हॉलीबॉल, मॅरेथॉन, धावणे या प्रमुख स्पर्धा असून त्याचप्रमाणे चित्रकला, रांगोळी, गीतगायन, नृत्यस्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा या स्पर्धांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या स्पर्धांसाठी भव्य अशा स्वरूपाची ही स्पर्धा असून या स्पर्धांसाठी पारितोषिकाची सुद्धा लयलूट ठेवण्यात आलेली आहे. आणि म्हणून माझी अहमदपूर विधानसभा क्षेत्रातील सर्व खेळाडूंना, सर्व सांस्कृतिक क्षेत्रातील स्पर्धकांना, विद्यार्थ्यांना, विद्यार्थिनींना, खुल्या गटातील सर्व खेळाडूंना माझी विनंती आहे की या आपण स्पर्धेत उत्स्फूर्तपणे आणि प्रचंड प्रमाणात सहभागी होऊन आपण या नमो चषकच्या दोन हजार चोवीसच्या अहमदपूर विधानसभा क्षेत्रात ठेवण्यात आलेल्या या भव्य क्रीडा आणि सांस्कृतिक महोत्सवात सहभागी होऊन आपण पारितोषिकांची लयलूट करावी व मोठ्या प्रमाणात आपण या दोन हजार चोवीसच्या नमो चषकला आपण प्रतिसाद द्यावा ही विनंती.